Solapur Loksabha राखीव मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार राहुल गायकवाड यांनी अचानकपणे माघार घेतली.
मी आप्पासाहेब लोकरे, बहुजन समाज पार्टीचा पश्चिम महाराष्ट्र झोन इन्चार्ज आहे.
विशेष म्हणजे पक्षाच्या वरिष्ठांना याबाबत कोणतीही माहिती नव्हती. सोमवारी दुपारी राहुल गायकवाड हे आपल्या चार सहकाऱ्यांसोबत आले आणि त्यांनी आपला अर्ज माघारी घेतला.
आत्ताच बहुजन वंचित
या राजकीय घडामोडीने संपूर्ण सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये खळबळ उडाली आहे.
आघाडीच्या उमेदवारांनी आपला अर्ज पाठीमागे घेतलेला आहे.
दरम्यान बहुजन समाज पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे निरीक्षक अप्पासाहेब लोकरे यांनी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांना
तर मी बहुजन समाज पार्टीतर्फे बाळासाहेब आंबेडकर यांना आव्हान करतो की 2019 ला
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी सोलापूर लोकसभेच्या मैदानातून माघार घेतली. मात्र 2019च्या लोकसभा निवडणुकीवेळी प्रकाश आंबेडकर हे स्वतः सोलापुरातून उमेदवार असल्याने बहुजन समाज पार्टीच्या उमेदवारांनी माघार घेतली होती.
लोकसभेतून बाळासाहेब आंबेडकरांसाठी आमच्या उमेदवारांनी माघार घेतली होती.
आता तुम्ही आम्हाला सोलापुरातून पाठिंबा द्यावा असे आवाहन केले.
मी आप्पासाहेब लोकरे, बहुजन समाज पार्टीचा पश्चिम महाराष्ट्र झोन इन्चार्ज आहे. आत्ताच बहुजन वंचित आघाडीच्या उमेदवारांनी आपला अर्ज पाठीमागे घेतलेला आहे. तर मी बहुजन समाज पार्टीतर्फे बाळासाहेब आंबेडकर यांना आव्हान करतो की 2019ला या लोकसभेतून बाळासाहेब आंबेडकरांसाठी आमच्या उमेदवारांनी माघार घेतली होती. तर त्या बदल्यात आता बाळासाहेब आंबेडकरांनी आमचा सोलापूर लोकसभेचा उमेदवार बबलू गायकवाड यांना जाहीर पाठिंबा द्यावा असं आम्ही आव्हान करत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराज मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.